युवा नेते अरविंद पाटील निलंगेकरांनी घेतले डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या पालखीचे दर्शन. वसुंधरारत्न राष्ट्रसंत सद्गुरू एकशे आठ ष ब्र डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या श्री क्षेत्र कपिलधार महापदयात्रेच्या पायी दिंडीतील दुसरा रिंगण सोहळा लोखंडी सावरगा इथं संपन्न झाला. या सोहळ्याला भेट देऊन पालखीचे तसेच उपस्थित गुरुवर्यांचं दर्शन युवा नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी घेतले. शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्याशी माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांचं अनेक वर्षापासून घनिष्ठ संबंध होते. आतापर्यंत शुभ कार्याची सुरुवात त्यांनी त्यांच्या दर्शनानं केली आहे. शिवाय विधानसभेमध्ये त्यांना भारतरत्न देण्यात यावा अशी मागणी त्यांनी केली होती. त्यामुळे शिवलिंग शिवाचार्य महाराज व निलंगेकर यांचे संबंध गेल्या अनेक वर्षापासून दृढ आहेत. यावेळी शिवाप्पा भुरके, बसू राजुरे, रतन रेड्डी, बुद्धिवंत मुळे, इंजी कस्तुरे, अमर सोरडे, प्रसाद सोरडे, प्रकाश पटणे, मनोज कोळ्ळे, शेषराव मंमाळे, मंगेश गाडीवान, प्रमोद सोमव, जनार्दन सोमवंशी आदींसह भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.